बघा, आज आपण आलेलो आहे ओवल्या गावामध्ये, एक भव्यदिव्य मैदान आहे आणि पाहू शकता तुम्ही पाठीमागचा भाग आहे आणि पूर्ण रॅलिंग लावलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एक येण्यासाठी दोन रस्ते ठेवलेले आहेत, उजवी आणि डावी. हे बघा, अशा प्रकारे रॅलिंग वगैरे लावलेलं आहे आणि हा बैला थांबण्यासाठी इथे जागा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथेशी लॉबी सुद्धा इथे आखलेली आहे, पाहू शकता तुम्ही, रेषा पाहू शकतात. इथनंच गाड्या सुटतील. आणि फाटीचं स्वरूप अशा प्रकारे आहे बघा, लांबलचक फाटी आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचल्या फाटीमध्ये, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला फाटी दाखवतो मी कशा प्रकारे बघा या वर्षाची फाटी बघा. इकडून आता आपण सुट्टीच्या इथनं चाललेलो आहे धाग्यावरती, दाखवतो तुम्हाला. हे बघा फाटी. या मित्रांनो बघा, फाटीवरती आहे ना मस्त की पाणी आणि रोलर सुद्धा मारलेला आहे, पाहू शकतात तुम्ही. बघा, मस्त की कडक फाटी केलेली आहे, बैलांसाठी पळण्यासाठी एकदम योग्य फाटी आहे. चला आता तुम्ही कंटिन्यू राहायचं मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता चारही साईडला, दोन्ही साईडला बॅरिकेड लावलेले आहेत, पाहू शकतात बघा अशा प्रकारे. बघा इकडे चालू आहे तयारी वगैरे. चला मित्रांनो, आता तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत. आता तुम्हाला सगळा मैदानाचा अपडेट देणार आहे, तर नक्कीच तुम्ही बघत राहा आजचा ब्लॉग कसा होतोय. बघा इकडे.
Hello hello check, hello check.
बघा मित्रांनो, इथेशी समोर पाहू शकता तुम्ही कॅमेऱ्याचा इथेशी
सगळ्या बैलगाडा मालकांनी नोंद घ्या. निर्णय जो ओले कमिटीचा असणार आहे तोच तुम्हाला मान्य करावा लागणार आहे.
स्टेज वगैरे आहे, म्हणजे इथेशी कॅमेरा असणार आहे, पाहू शकता तुम्ही मध्य भागामध्ये.
याची सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्यायची. बघा, मागचे 4 ते 5 वर्ष आपण बघतो हा मैदान सातत्यानं आपल्याला पाहायला मिळतं. एकही निर्णय असा नाही की तो आपण पोस्टपोन करून वरच्या कमिटीचा ठेवलेला आहे. सगळे निर्णय आजच्या मैदानाचे इकडंच मिळतील. समोर तिथे मस्तपैकी मोठी स्क्रीन लावलेली आहे, तुम्हाला सगळ्या सगळ्या स्क्रीनवरती पाहायला मिळेल.
मित्रांनो बघा इथे दिसत असेल तुम्हाला बघा, बैलांना फेरा फाटी दाखवण्यासाठी पण घेऊन आलेले आहेत. आणि इकडे आता दादा चालल्यात बघा, झेंडा घेऊन चालल्यात. हे बघा दादा पण चालल्यात बघा, झेंडा घेऊन चालल्यात बघा. चला आता थोडंसं राहिलेलं आहे फक्त आपल्याला अंतर धाग्यावर जाऊ आता, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल बघा. बघा मित्रांनो हा एक नंदी आलाय, पाहू शकतात बघा. हे बघा दादा पण आलेत बघा. चला चला बघा मित्रांनो, अनेक गाडा मालक आहेत ना मित्रांनो, इकडे फाटी बघायला आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. फाटीची पाहणी वगैरे करीत आहेत, बैलांना पण घेऊन येत आहेत बघा. हे बघा दादाला कसं बघा, हे बघा दादा कधी आले?
आता झालं बैला बांधी जरा पाठी बघून येतो.
ओके, शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
मैरा सुनील शेठ म्हात्रे, बादशाह ग्रुप ओवले पनवेल बघा यांच्या संयुक्त विद्यमानानं आजच्या आम्हाला 5 कूलर त्यांनी स्पॉन्सरशिप केलेले आहेत, त्यांचं मनापासून आभार, मनापासून आभार सुमित शेठ म्हात्रे आणि बादशाह ग्रुप ओवले पनवेल त्यांच्या मुलीच्या नावानं या सगळ्या आम्हाला 5च्या 5 कूलर त्यांनी स्पॉन्सरशिप केलेल्या आहेत, त्यांचा मनापासून आभार.
चला मित्रांनो बघा दादा भेटले होते. बघा आणखीन बरीचशी मंडळी भेटतील आज. हे बघा आणखीन एक नंदी आलाय, पाहू शकतात तुम्ही. हे बघा चाललाय बघा नंदी. मित्रांनो बघा नंदी चाललाय, पाहू शकतात तुम्ही.
ज्या सगळ्यात मोठ्या शर्यती होणार आहेत त्या मोठ्या शर्यतींकरिता या 5 कूलर बक्षीस घेऊन आणणार त्याची सगळ्या बैलगाडा मालकांनी नोंद घ्या.
हे बघा मैदान दाखवण्यासाठी आलेले आहेत, पाहू शकतात तुम्ही. जीवन गोपी. चला मित्रांनो आता थोडंच राहिलेलं आहे, पाहू शकतात तुम्ही.
चला सगळ्या आमच्या इकडे ग्रामस्थ, सरपंच साहेब, उपसरपंच, आजी माजी कार्यकर्ते, ज्येष्ठ व्यक्तिमत्व, हरिभक्त परायण अशी सगळी मंडळी इकडे उपस्थित झालेली आमच्या ओवले गावची.
हे बघा मित्रांनो आणखीन एक नंदी आलाय, पाहू शकतात तुम्ही, पाहायला भेटेल बघा तुम्हाला.
या सगळ्यांच्या शुभास्ते आपण आजचा भव्य दिव्य बिंजोडचा मैदानाचा भूमीचं पूजन करण्याच्या अगोदर आज गणेश चतुर्थी देखील आहे.
दादा कुठला आहे नंदी? नंदी कुठला आहे? काय नाव आहे? मित्रांनो बघा चिंद्रांचा स्वामी आलाय, पाहू शकतात तुम्ही.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊ,
आता फाटी दाखवायला नेलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करू आणि या भूमीचं पूजन करू, ज्या मातीवरती, ज्या भूमीवरती आज भव्य दिव्य ऐतिहासिक मैदान ओवले पनवेलचा प्रथम या सीझनचं होण्यासाठी सज्ज आहे.
चला आता इकडे जाऊ धाग्याच्या इकडे, धाग्यावरती आता जाऊन आता तुम्हाला दाखवतो. बघा इकडे मित्रांनो बघा इथेशी पाहू शकता समोर तुम्ही लॉबी आहे पाहू शकतात. इथून देवडगर स्टार्ट होतंय. आणि इथे समोरला दोन मित्रांनो आहेत ना, दोन कॅमेरे आहेत बघा, दोन, इथे एक कॅमेरा आहे, इथे एक कॅमेरा आहे.
व्यासपीठासमोर आपण पूजन करतोय, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतोय. आज गणपती बाप्पाचा दिवस आहे, महाचतुर्थी, संकष्ट चतुर्थी आजची.
हे बघा इथे शालो आणि समोर देवडगर आहे, पाहू शकतात.
अधिपती गणपती गणेश चतुर्थी याचा औचित्य साधून आजचा भव्य दिव्य बिंजोरचं मैदान, त्या मैदानाचं भूमीचं पूजन थोड्याच वेळात आपण करू. त्याच्या अगोदर गणपती बाप्पाचं पूजन होतोय. ग्रामस्थ मंडळ ओवले पनवेल सध्या आमदारांनी पूजे देखील चालू सीझन मध्ये धुमाकूळ घातलेली त्या बैलांना, दोन्ही बैल त्यांचेच आहेत मालकीची. आमचे विराज विकास शेठ गायकवाड ओवले पनवेल यांचंही आगमन झालेले आहे, त्यांचंही मी मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतोय. गणपती बाप्पा, आजचा मैदान सुखरूप पार पाडावा. आजच्या मैदानामध्ये कोणाला कुठल्या प्रकारची दुखापत होणार नाहीये या अनुषंगानं आम्ही लाडक्या गणेशाचं पूजन करतोय. सरपंच साहेब आमचे गायकवाड साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ आपण वाहिलेले गणपती बाप्पाला, लाडक्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतलेले. सरपंच साहेब विद्यमान गायकवाड साहेब, विश्वनाथ शेठ मुंगाजी, तसेच एकनाथ शेठ गायकवाड आहेत, सचिन शेठ म्हात्रे आहेत, आमचे हरिभक्तपर्यंत काका केसरीनाथ गायकवाड आहेत, संजय शेठ मुंगाजी आहेत, विकास शेठ गायकवाड आहेत आणि सगळे आमचे ग्रामस्थ इकडे उपस्थित आहेत. ग्रामस्थ मंडळ ओवलेगाव.
मित्रांनो बघा, आता आपण ओवले पाटीवरती आलेले आहे आणि पाहू शकता इथे आता देवदगडाचं आहे ना इथे पूजन होणार आहेत. पाहू शकतात मान्यवरांच्या हस्ते वरिष्ठ मंडळी आले सर्व.
बाबुराव शेठ तोडेकर आपण आलात, आपण यायचे.
मित्रांनो बघा, आता मान्यवरांच्या हस्ते ना इथे देव दगडाचं पूजन होणार आहे, पाहू शकतात. हा आहे धाग्याचा भाग आणि आता जस्ट पोहोचलोय बघा.
शांताराम शेठ पवार मोठे भिंगर यांचं आगमन झालेले. शांताराम शेठ तिकडे चला आपण या उद्घाटनासाठी आपण आमच्यासोबत जॉईन व्हा. शांताराम शेठ पवार मोठे भिंगार, जुने जाणते आमचे अनुवे भूषण शरदकार त्यांचे आगमन झालेले. तसेच आमचे अरुण शेठ पाटील बेलावली, जीवन शेठ पाटील, अरुण शेठ पाटील बेलवली पनवेल, दीपक शेठ पाटील बेलावली, नामदेव शेठ गायकवाड आपल्याला विनंती काका आपण पण या. या सगळ्या अरुण शेठ या आपण पण या. हे आमचे पोलीस अधिकारी पनवेल त्यांचे आगमन झालेले आहे, त्यांचे आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. महेशजी राठोड यांचे आगमन झालेले आहे, त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. RR Sheth Patil Kundewal Panvel,
शेट बघा आले.
डॉक्टर आमचे भारद्वाज यांचे आगमन झालेले आहे, त्यांचे हार्दिक स्वागत. सुंदर असं मैदान बघा, गावदेवी ओलीमाता मैदान, शाहिर बलमा ग्रूप ओवळे पनवेल आयोजित छकड्यांच्या जंगी शर्यती आजचा मैदान. अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड मुंबई पालघर व बैलप्रेमी
मित्रांनो बघा आता मैदान दाखवण्यासाठी चालवले आहेत बघा, पाहू शकतात. हे बघा इथे चाललेत बघा दादा लोक. दादा कुठला आहे नंदी? काय नाव याचा?
सोबत आपल्याला जायचं.
मित्रांनो कसला नंदी आला पाहू शकतात तुम्ही. उंच बांधाचा बैल पाहू शकता, KGF बघा चाललेला आहे घरच्या मैदानावरती पाहू शकतात.
खाडीच्या रस्त्याच्या इथनं आपल्याला जायचंय, तिथं आपले आयोजक असतील.
आणि आपले अध्यक्ष साहेब पाहू शकतात, त्यांचा पण नंदी चालला आहे बलमा. चला आता जाऊया.
नाही कोली कोपर सोन्या मोरे ही प्रेक्षकाने गाडी पळेल बघा मैदानाच्या आतमध्ये.
मित्रांनो बघा अमन वास्कर यांचा नंदी आलाय बघा.
हिमांशू राहुल शेठ नाईक यांचा सुलतान पडणार आहे आणि गाव एकविरा प्रसन्न आद्विक श्रीनाथ एकनाथ शेठ बोबी सुकापूरकरांचा वायब आणि चिपलाई माता प्रसन्न पनवेल यांचा घरचा सात पैल लक्षासोबत जॉर्डन पडणार आहे.